आपण बघत आहात IBA5 news channel आणि आपण आज इथं सावरी गावामध्ये आलेलो आहोत. सावरी गाव हा गोंदिया तालुक्यामध्ये येतो आणि या सावरी गावामध्ये मतदान केंद्रावर आज जे मतदार दिसत आहेत त्यांची आपण आज प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव आहे आपलं?
लक्ष्मीकांत शिकोडे, माजी ग्रामपंचायत सदस्य.
बरं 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 कसं वाटतंय आजच्या?
गावात ऐसा है कि सुंदर बड़ा विचित्र काम है इस।
कॅमेऱ्याकडे बघा.
हो.
कॅमेऱ्याकडे बघा थोडं.
हाँ, तो विनोद भाऊ जैसा सरल स्वभाव का आदमी और बड़ा सुंदर आदमी, कभी भी किसको वापस नहीं किया उस आदमी को मतदान करने के गांव की जनता उत्साहित है।
जी जी जी
तो विनोद भाऊ को ज्यादा मतदान हमारे तीनों गांव में हो रहा है।
बरं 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 बरं
विनोद भाऊ जैसा सरल स्वभाव का आदमी कभी जीवन में मिल नहीं सकता। ऐसे आमदार कहीं देखे, 27 साल में आमदार देखे, लेकिन 70 साल में गोंदिया को बर्बाद करने का गोपाल शेठ का काम था।
जी जी
विनोद भाऊ ने मतदान करके हम कर रहे हैं इसलिए कि विनोद भाऊ बड़ा सरल स्वभाव का आदमी है।
मग परंतु या गावामध्ये शांतता आहे ना मतदान केंद्रावर?
बिलकुल, काही अडचण नाही. आपल्या गावात बडा शांत गाव आहे आपलं.
हा, मग हा लोकशाहीचा आज सणाचा आहे, त्योहार आहे, पर्व आहे, आनंदाने माना.
सुंदर आपला गाव.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गाव सुंदर आहे आपले.
काय मत आहे आपलं? आज कसं वाटतंय आज? आज लोकशाहीचा दिवस आहे.
आज बरं आहे. लोकशाहीचा दिवस आणि सर्व गावकरीगण सुखी आणि समृद्ध रूपाने विनोद भाऊच्या पक्षामध्ये काम करत आहेत.
दिवस आहे, हो. सावरी गाव हा तसंही आदर्श गाव आहे.
आदर्श गाव आहे. इथं सुव्यवस्था आहे. इथे कोणत्या प्रकारचा गदारोळ नाही आहे, चेंगण नाही आहे, त्रास नाही आहे. कोणत्याही प्रकारच्या विकास कामं भरपूर आहेत आपल्या.
म्हणजे कोणत्या मुद्द्याला घेऊन आज
आपण विकासाच्या मुद्द्याला घेऊन मतदान करत आहे की जेवढं आपलं या कार्यक्षेत्रामध्ये 2.5 वर्ष मिळाले आपले आमदारांना, त्या 2.5 वर्षामध्ये ज्यांनी 15 वर्ष राज्य केला त्या व्यक्तींनी आणि 2.5 वर्षाचे का आपण कम्पॅरिझन केला तर त्यामध्ये 2.5 वर्षाचे 15 वर्षापेक्षा जास्त काम आपल्याला दिसून येते.
मतदान करत आहेत?
म्हणून या सर्व बहुतेक मतदात्यांनी विचार केला असतील की बा विकासाकडे आपल्याला जायचे आहे आणि विकास हा माध्यम आहे मतदान करायचा.
कोण होते आमदार?
आमदार आता आपले विनोद भाऊ अग्रवाल होते.
किती वर्ष?
2.5 वर्ष.
2.5 वर्ष.
म्हणजे 5 वर्ष मिळाले, पण 2 2.5 वर्ष कोरोना काळामध्ये विकासाचे काम कोरोना काळामध्ये बंद होते.
बरं, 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 हा.
2.5 वर्षामध्ये पुष्कळ कामं केली आहेत त्यांनी आणि 15 वर्ष आपल्या काँग्रेसची सरकार होती इथं, पण तेवढे कामं झाले नाही आहेत.
ठीक आहे. काय नाव आहे आपलं? कॅमेऱ्याकडे बघा. झालं का मतदान तुमचं?
मतदान होले.
इकडे बघा, इकडे. मतदान करायला जाणार ना?
जाणार ना.
कोणत्या मुद्द्याला घेऊन जाणार?
आम्ही कोणाला मतदान देऊ?
नाही, कोणाला द्या ते, मी ते नाही विचारत.
नाही, हे कोणाला हे आमच्या विचाराची गोष्ट आहे.
हो. ते तुमचा तुमचा अधिकार आहे तो.
हो.
तुम्ही कोणालाही मतदान करू शकता.
मतदान.
परंतु विचार काय आहेत म्हणतो, कोणत्या विकासाच्या मुद्द्याला घेऊन जाल की काय अजून समस्यांना घेऊन जाल?
समस्या आमच्या समस्या तिथे हल झाली, त्या विचाराला वोट देऊन त्याला काम
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आहे दादा तुमचं?
माझे बघले
हा, झालं मतदान झालं?
हाँ जी, सब झाला जी.
झालं सगळं शांततेमध्ये? बरं बरं. अजून काही त्रास झाला का मतदान केंद्रावर?
नाही, काही नाही.
नाही नाही नाही. अजून तरुण आहात तुम्ही, काय बोलू शकता? झालं का मतदान तुमचं? व्हायला आहे. म्हणजे आज तरुण पिढी आहात तुम्ही आणि तरुण पिढीने काय म्हणजे काय विचारामध्ये काय आणलं का आज? कसं वाटतंय आज मतदान? लोकशाहीचा पर्व आहे आज, सण आहे, त्योहार आहे आज.
चांगला वाटत.
चांगला वाटत आहे ना? मग आता मतदान करायला तुम्ही जाणार, कोणता विकासाचा मुद्दा घेऊन जाणार?
आपलं मत कोणाला सांगत नाही.
नाही, मत नको, परंतु
हा तोच आहे.
काय तोच आहे? काय नाव आहे तुमचं?
माझा धर्मेंद्र मालाधारी.
धर्मेंद्र मालाधारी, बरं बरं.
आपला जो विकास केला त्याला आपण पाहून.
हा, अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं. चल, इथं भगिनी बसले आहेत, यांना पण विचारूया. काय नाव आहे ताई तुमचं?
ममता लक्ष्मीकांत कलोंडे.
बरं बरं. कुठे राहता?
हलबीटोला.
हलवीटोला. कसं काय आलं इथं?
वोट टाकासाठी आलो.
वोट टाकायला आला. कोणता मुद्दा घेऊन आलाय वोट टाकायला?
लाडली बहिणाचा मुद्दा घेऊन.
लाडली बहिणीचा मुद्दा घेऊन. काय नाव आहे तुमचं? बिरणवार. काय मतदान करायला आलाय जी. कसं वाटतंय आजचा दिवस?
चांगला वाटत आहे.
चांगला वाटत आहे. काय विषय आहे तुमचा? काय कोणत्या मुद्द्याला घेऊन मतदान करणार?
लाडली बहिणाच्या.
लाडली बहिणीच्या मुद्द्यावर. काय नाव आहे ताई तुमचं? बरोबर आहे. ह्या ताई आहेत. थांबा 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 ताई, लाजायचं ना. ठीक आहे ठीक आहे. अच्छा अच्छा. हा. सावरी मतदान केंद्रातील 5 बूथ आहेत आणि 5 बूथच्या 11 ते 1 वाजेपर्यंतची झालेला मतदान आणि त्याची आकडेवारी हाती लागलेली आहे. बूथ क्रमांक 82 वर 320 मतदान झालेलं आहे. टक्केवारी आहे 48.85. बूथ क्रमांक 83 वर एकूण मतदान झालं 470, आकडेवारी आहे 57%. बूथ क्रमांक 84 वर एकूण मतदान झालं 276, टक्केवारी आहे 37.4080%. बूथ क्रमांक 85 वर एकूण मतदान झालं आहे 410, टक्केवारी आहे 38.50. बूथ क्रमांक 86 वर एकूण मतदान झालं आहे 300, टक्केवारी आहे 500. आणि या सावरी गावामध्ये हा ग्रामपंचायतीच्या कडचा भाग आहे. इथं प्रत्येक पक्षाचे पेंडाल लागलेले दिसतात. पेंडालकडे जाऊन उमेदवारांच्या प्रतिनिधींचे, त्यांच्या मतदारांचे प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नौजवान पोट्टे के पास, पर अपन हिंदी में बोलेंगे, मराठी में नहीं।
मी मराठीमध्ये बोलणार, तुम्ही हिंदीमध्ये बोला। मराठी समजते ना तुम्हाला?
सगळं सगळं सगळं।
सगळं। काय नाव आहे तुमचं?
माझं नाम चंदू आहे. मी टोलावरच्या रहिवासी आहो.
बरं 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 बरं
हे माझे पूर्ण मित्र आहे. सगळं 18 वर्ष झाले कंप्लीट.
हा, म्हणजे 18 वर्षाचे वर म्हणजे मतदानाचा अधिकार तुम्हाला भेटलेला आहे आणि आज लोकशाहीचा पर्व आहे, दिवस आहे, आज खूप आनंद दिसत आहे, आनंदित दिसत आहे, नाही का?
आहे ना आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपला सरकार भेटायचं आहे.
मतदानाचा अधिकार मिळाला। हो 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 तर मतदान झालं का तुमचं?
असेलच ना. हो, नाही, मतदान नाही झालं.
मतदान नाही झालं?
लोकांचे मतदान करत आहोत. जे ज्यांचे वय 60 वर्ष 70 वर्ष आहे, त्यांची जबाबदारी आमची आहे ना.
हा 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 बरोबर बरोबर हे, बरोबर बरं, काय नाव आहे तुमचं?
त्यांना हो.
शेखर नीलकंठ बसेल।
झाले का तुमचं मतदान झालं?
नाही नाही झालं।
हा?
होने का है।
होने का है? क्या नाम है आपका?
दीपक एलान।
हो गया मतदान आपका?
नहीं, होने का है।
हाँ, कब डालोगे?
टाइम है अभी तो।
कैसा लग रहा है आज का दिन?
आज का दिन अच्छा लग रहा है, माहौल है।
अच्छा, कौन से विकास को लेकर के क्या सोच रहे हो?
विकास वही रोजगार।
रोजगार का, ठीक है। काय नाव आहे तुमचं?
मानसिंग पटले.
झालं का मतदान तुमचं?
नाही, होण्याचं आहे.
होण्याचं आहे.
हो.
सावरी गावामध्ये हा मतदानचा पर्व सुरू आहे.
हो.
सगळ्यात मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं ही असे अपेक्षा तुम्हाला आहे का?
बिलकुल सही.
हा?
ही अपेक्षा आहे.
आणि हे समोर दिसतात पेंडाल, कोणकोणत्या पक्षाचे पेंडाल दिसत आहेत?
इथे काँग्रेस आणि बीजेपी.
काँग्रेस आणि बीजेपी. तर सगळे लोक मतदान करायला जात आहेत.
हो.
काय आहे तुमच्या विकासाचा एजेंडा?
विकासाचा एजेंडा असा आहे की लोकांना रोजगार, नवीन रोजगार उपलब्ध करणे, विकास, विकास, शाळामध्ये विकास, सावरी मतलब 7 दुनी 14 कक्षा सावरीमध्ये आहेत, 10 मास्टर आहेत, मास्टराची भरती पूर्णपणे होणे, शिक्षण, रोजगार आणि आरोग्य मेन मुद्दे हे आहेत. आणि हे तीनही मुद्दे विकासातून वगळले गेलेले आहेत. फक्त रोड, रस्ते, नाली, गली हेच विकास दिसून राहिले.
बरं बरं बरं. ठीक आहे, आपण जाऊया पेंडालकडे.
तुम्ही घ्या ना.
घेतो. हे काय?
घेत नाही तुम्ही.
अरे कसं, हा बोला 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 बोला. ते नाही, ते नाही, जे बोलतो ते बोला. काय झालं का मतदान तुमचं?
हो.
झालं ना?
हो.
कसं वाटतंय आजचा दिवस?
आजचा दिवस म्हणजे
आज लोकशाहीचा पर्व आहे.
ते बरोबर आहे.
आनंदात आहे की नाराजी आहे?
नाही, आम्हाला आनंदच आहे आम्ही.
झालं ना मतदान?
71 मध्ये मी आहे.
अहो, मी ते नाही विचारत. 71 मध्ये हा चांगली गोष्ट आहे आणि एवढे जागरूक आहात. तुमचं मतदान झालं ना?
हो.
बस.
मतदान झालं, पर्सेंटेज.
दादा हसूनच दिसणार आहे. काय मग, काय नाव आहे दादा तुमचा?
माझं नाव तुळशी हेमंत पटले.
हा?
तुळशी हेमंत पटले, तुळशी हेमंत पटले.
बरं बरं, कोणत्या पक्षाचा पेंडल आहे हा?
आहे काँग्रेस.
काँग्रेस पक्षाचा.
पंजाब.
तर जास्तीत जास्त मतदान होताना दिसत आहे का?
आता दिसत आहे, समोरच आहे आपला पंजाब काँग्रेस.
नाही, मी ते नाही विचार, लोक कोणत्याच पक्षाचे असो, मतदान म्हणजे लोक मतदान करायला जास्त जाताना दिसत आहेत का? जसे ते वोटर लिस्ट घेऊन बसलेले आहात तुम्ही.
हो, मॅक्झिमम जातात.
जाताना दिसत आहे. ते बाजूला बसलेले लहान लहान मुलं सुद्धा दिसत आहेत, तेही मतदार आहेत का?
ते प्रेक्षक आहेत ते फक्त.
काय?
ते प्रेक्षक आहेत, प्रेक्षक आहेत ते फक्त.
अच्छा. दादा, कॅमेरा सुरू आहे आणि 71 वर्षाचे आहो म्हणता, थोडस शांत राहा. या गोष्टी समजल्या पाहिजे तुम्हाला. तर या वोटिंग लिस्टवरून तुम्हाला असं समजत असेल की जास्तीत जास्त लोक मत द्यायला जात आहेत.
येत आहेत, हे घेतात आपल्याकडून, जात आहेत.
बर.
मॅक्झिमम जातात.
ठीक आहे. हा बेटा, थांबा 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 थांबा, अरे पळू नका, पळून जाऊ नका बेटा, बेटा बेटा बेटा. हा, या सगळे असं ग्रुप बसा बेटा, ग्रुप बसा, ग्रुप बसा, ग्रुप बसा, ग्रुप बसा ना रे, ग्रुप बसा बेटा. उद्या नाही, अरे शांत बस. तसं ग्रुप बसा ना, तुमची फोटो आले पाहिजे ना. बसा बसा असे. बरं बेटा, शाळा शिकताना लोकशाही समजते ना? लोकशाही, आज लोकशाहीच्या चांगला शांत राहू शकता. हा, तर आज हा लोकशाहीचा पर्व आहे आणि जे 18 वर्षाचे वर झाले त्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे. तसेच तुमचे 18 वर्ष पूर्ण होतील, तुम्हाला सुद्धा मतदानाचा अधिकार मिळणार आहे. आज इथं कशासाठी बसले बेटा तुम्ही, सांगा. हा, नाही, सांगा, तुमच्या मनात जे आहे ते सांगा. अरे सांगा ना. पोहा खाण्याकरिता. मग असं नाही वाटत का बेटा की जसे तुम्हाला असं नाही वाटत का की जसं आता हे थांबा, जसं तुम्हाला असं नाही वाटत का की आमचे 18 वर्ष होतील तर आम्ही मतदान करणार म्हणून? वाटते ना? तर ठीक आहे, तुम्ही 18 वर्षाचे झाल्याच्या नंतर तुम्ही असे मतदान कराल, हा? मग पोहा खाऊन बसत नको राहाल, ठीक आहे ना? फ्री फायर केल्या, हा, ठीक आहे, ठीक आहे. तर कोणत्या पक्षाचं पेंडल आहे? बीजेपीचे. काय वाटते तुम्हाला, मतदार यादीवरून जास्तीत जास्त मतदान होत आहे गावातून? होत आहे. बरं बरं बरं. तर असं काही पेंडाल टाकल्या, पेंडाल टाकताना काही अडीअडचणी, असं काही गावामध्ये हुजूम असा काही होत आहे का?
शांततापूर्ण.
शांततापूर्ण आहे. बरं बरं.
बरं. काय नाव आहे तुमचं?
संजू तुरकर.
संजू तुरकर. कशासाठी बसले इथं?
मी बूथ कार्यकर्ता आहो.
कार्यकर्ता. धन्यवाद, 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 धन्यवाद. तुम्ही बूथ आपल्या पेंडॉलमध्ये बसल्या, कार्यकर्ता हा म्हणून बसलेले आहे. बरं, बसलं. झालं मतदान तुमचं?
मतदान व्हायला आहे.
मतदान व्हायला आहे.
हो.
सगळ्यात मतदारांनी जास्तीत जास्त जाऊन मतदान ज्याला जे वाटतं तिथं करायचं, असं तुम्हाला वाटतं ना?
हा, वाटतं.
ठीक आहे. तर आपण या सावरी गावामध्ये आलेलो होतो आणि हा ग्रामपंचायत कडचा हा परिसर आहे. इथं पेंडॉल लागलेले आहेत काँग्रेसचे आणि बीजेपीचे. यानंतर बघूया अजून किती टक्के मतदान होणार. दोन्ही पेंडॉलमधून सांगितलं की जास्तीत जास्त मतदान करायला लोक जात आहेत, मतदार जात आहेत. बघत रहा IBA5 news channel. Adarsh, cameraman आदर्श बागडेच्या सोबत मी RG Gajbhiye.